महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
गाव ही आमची मायभूमी. शिंदे सरकारला, शिंदे साहेबांना कसं वाटतं, गाव ही पाहिजे, ते गावाला जाते शिंदे साहेब पण. कशासाठी? निसर्गरम्य वातावरण. तसं हे पण गाव हे आमचं हक्काचं आहे ना, इथं आम्हाला इथंच राहायचंय, आम्ही सरकारला जमीन देणार नाही.
तर फक्त शेतकऱ्यालाच वाटतं यावर्षी तरी पाऊस पडावा आणि शेत चांगलं पिकावं, पूर्ण जगाचं पोट भरावं, पूर्ण जगाचं पोट भरावं. अशा या सगळ्या घामातून पुरंदरच्या सुपीक अशा जमिनीत घामातून चैतन्य फुलवणाऱ्या माझा शेतकरी राजा दुःखी का? आज माझं मोदी साहेबांना एक म्हणणं आहे, जर त्यानं त्याच्या घामातून शिंपलेल्या भूमीतून त्यानं जो अंजीर निर्माण केला, तयार केला, त्याचं सर्वत्र भारतभर परदेशात कौतुक होत आहे, कौतुक होत आहे. आणि आज त्याच शेतकरी राजाची इतकी दयनीय अवस्था का? त्याच शेतकरी राजा इतका हतबल का? आज त्यालाच हा त्रास का? माझा शेतकरी राजा दुःखी का?
हे जे विमानतळ होतंय त्याबद्दल बोला.
सर, मी पण एक प्रकल्पग्रस्त आहे. माझी ऑलरेडी जमीन पाझर तलावासाठी संपादन केलेली आहे. मीही पुरंदर तालुक्यातीलच आहे. दिवे हे माझं गाव आहे. माझं नाव मेघा तुळशीराम जाधव. गेले अनेक 1980 साली आमची जमीन गेली आहे माझ्या आजोबांच्या काळात. त्या दिवसापासून अद्याप कोणी सरकारी किंवा कोणत्याही गव्हर्नमेंट जॉबमध्ये किंवा कशातच कोणी नाहीये. आणि दुसरी गोष्ट, 1980 सालापासून अद्याप घरकुल शासनाकडून कसलेही मंजूर झालेले नाहीये.
या विमानतळाला तुमचं काय मत आहे?
सर, माझं मत एकच आहे, जी आजपर्यंत जो शिक्षणासाठी असेल, उदरनिर्वाहासाठी असेल किंवा दैनंदिन ज्या गरजा आहेत त्या भागवण्यासाठी माझ्या कुटुंबाला जो स्ट्रगल करावा लागलाय आणि आजपर्यंत जो लागतोय तो या ज्यावेळेस विमानतळ होणार आहे त्यावेळेस ह्याही लोकांची हीच अवस्था होणार आहे. आज माझी भूमी संपादन केली आहे माझ्या शासनाने, त्याच्यावर पाझर तलाव झाला, त्याच्यावर बागायती जमिनी झाल्या, बाकीकडला परिसर डेव्हलप झाला, पण मला जो गायरान दिलाय क्षेत्र, त्या क्षेत्रात पाणीही नाही. आणि मला शिक्षणासाठी आमच्या ज्या काही अन्न वस्त्र निवारा या गरजा आहेत या पूर्ण कुटुंबाला 3 पिढ्या झाल्या इकडे तिकडे भटकावं लागतंय. शिक्षण माझं BSc स्वतः मी पाझर तलावाची कामं करत केलंय. नाही यासाठी कोणत्या शासनाकडून अनुदान मिळालंय, नाही कोणत्या गोष्टी मिळाल्या यासाठी.
तुम्हाला वाटतं विमानतळ
नाही व्हावं. जी माझ्यावर वेळ आली ही माझ्या शेतकरी बांधवांवर येऊ नये, ही माझी कळकळीची विनंती आहे. जय जवान जय किसान. आणि शेतकरी हा जगलाच पाहिजे. जर शेतकऱ्यांना नाही पिकवलं तर दुनिया खाणार काय, हाही मोठा प्रश्न आहे.
धन्यवाद.
पासून हुकुमशाही पद्धतीने हे सरकार विमानतळ हा प्रकल्प लादू पाहत आहे, तरी सर्व शेतकरी या सात गावचे पूर्णपणे विरोधात आहे. एक इंचही जमीन विमानतळाला आम्हाला द्यायची नाही. आणि या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी यांनी परदेशी पाहुण्यांसमोर सांगितले की बाबा भारत आता बदलतोय, जम्मू काश्मीरचे बॅट असेल, पुरंदरचा प्रसिद्ध अंजीर आज जगाच्या बाजारपेठेत भाव खातोय.
असं म्हणून सुद्धा या सगळं सात गावात अतिशय उत्तम प्रकारच्या सीताफळ असेल, अंजीर या बागा आहेत, या पूर्णपणे नष्ट होणार आहेत आणि लाखो फळबागा या खाली जे विमानतळात नष्ट होणार आहेत, तरी पूर्ण सात गावचा या होणाऱ्या नियोजित विमानतळास पूर्णपणे विरोध आहे. मी शासनाला या सात गावच्या वतीने एकच विनंती करतो की तुम्ही हा प्रकल्प रद्द करा आणि आम्हाला याच्यातून मुक्त करा.
धन्यवाद.
पत्रव्यवहार करतोय, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांना पत्र देतोय, लेटर देतोय, पण ते कुठल्याही प्रकारे म्हणजे आमची भूमिका समजावूनच घेत नाही आहे. आज हे 70 ते 80% लोक आमचे ह्यांना विस्थापित करून शासनाला विकास कसला करायचा आहे आणि कोणासाठी करायचा आहे? आज आमच्या फळबागा आहेत, एवढा ऊस बागा आहेत, दार एखादा कारखाना मावेल इथे एवढा ऊस आहे आज आमच्याकडं. मग शासनाला विकास कोणाचा करायचा आणि कशासाठी करायचा? कुठल्याही प्रकारे आम्ही आमची एक इंचही जमीन या विमानतळाला देणार नाही.
शासनाने तुमच्या जमिनीला चांगला मोबदला देतो असं देखील म्हटलेलं आहे, मग तुमचा नक्की विरोध कशासाठी?
आमची जमीनच द्यायची नाही आम्हाला. ही जमीन आहे ना, ही आमच्यासाठी खूप काही आहे, ही जमीनच द्यायची नाही आम्हाला शासनाला.
काल परवा एखतपूरमध्ये जी बैठक झाली त्यामध्ये शेतकऱ्यांनी काय भूमिका मांडली? एखतपूरमध्ये जी बैठक झाली,
हां, ठाम विरोध, आमचा विरोध आहे ठाम या विमानतळाला. आणि सगळे शेतकरी एकजुटीने आहेत ह्याच्यामध्ये. आम्ही साथी गावं ह्याच्यामध्ये आज तरुणांची संख्या खूप आहे की तरुणांना प्रश्न पडला आहे, अनस्किल आहेत लोक, उद्या करायचं काय? जर आज त्यांना नाही नोकरी मिळाली तर ते शेतीच्या बळावर पुढे ते त्यांचा उदरनिर्वाह करतील, पण जर नाही का विमानतळ झालं तर त्यांनी जायचं कुठे, हा प्रश्न तरुणांपुढे आहे आज.